गुरुवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 11:30 वाजता जवखेडे येथील तांबुळदेव उर्फ कानिफनाथ देवस्थान येथे आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, हिंदू धर्मरक्षक सागर बेग, अशोक महाराज पालवे, नागेश्वरीताई महाराज यांच्या हस्ते नाथांची महाआरती संपन्न झाली. मागच्या गुरुवारी याच ठिकाणी आरतीवरून दोन समाजात वाद निर्माण झाला. त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. दोन्ही गटाकडून पाथर्डी पोलिसात परस्पर गुन्हे देखील दाखल करण्यात आले. त्यामुळे जवखेडेसह परिसरातील वातावरण तणावपूर्ण बनले. पोलीस प्रशासनाने दोन्ही गटाला समजून सांगत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांना त्यामध्ये यश आले नाही. हिंदू समाज बांधवांच्या विनंतीवरून आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, अशोक महाराज पालवे, सागर बेग, नागेश्वरीताई महाराज यांच्या हस्ते गुरुवारी महाआरती करण्याचा निर्णय झाला. त्यानंतर पोलीस प्रशासन देखील सतर्क झाले. बुधवारी पोलीस प्रशासनाने या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्याचे नियोजन केले. गुरुवारी 11 वाजता आमदार संग्राम जगताप, आमदार मोनिकाताई राजळे, पालवे महाराज यांचे या ठिकाणी आगमन होताच उपस्थित हिंदू समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली. सुरुवातीला जवखेडे येथील ग्रामस्थांनी, नंतर प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात सर्वांनी एकत्रित येण्याचे आवाहन केले. त्यानंतर आमदार जगताप, आमदार राजळे, पालवे महाराज, सागर बेग, कानिफनाथ देवस्थानचे अध्यक्ष संजय मरकड, माजी सभापती संभाजी पालवे यांच्या हस्ते महाआरती झाली. यावेळी हिंदू समाजाच्या तरुणांनी जोरदार घोषणा देत संपूर्ण वातावरण ढवळून काढले. या महाआरतीसाठी परिसरातील हजारो तरुण उपस्थित होते. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
मागच्या गुरुवारी आम्ही सगळे मंडळी ज्यावेळेला अक्कलकोट या ठिकाणी प्रवासामध्ये होतो, तिथे चाललेलो होतो, त्यावेळेला आम्हाला आपल्या गावातनं फोन आले की दरवर्षी गुरुवारच्या दिवशी आम्ही सकाळी काहीतरी 9 वाजता, 9:30 वाजता ते म्हणजे आम्ही आरतीला यायचो आणि आज अचानकरित्या ज्या वेळेला आम्ही काही मंडळी आरती काढत आलो तर आमच्यातल्या काही लोकांना मारहाण झाली, दगडफेक झाली आणि दगडफेक झाल्यानंतर पोलीस लोकांनी मध्यस्थी केली असं सांगण्यात आलं. आणि मध्यस्थी करून पोलीस लोकांनी जसं त्यांचं काम असतं बॅलन्स करायचं, 4 याचे आणि 4, पण आज तुम्ही सांगितलं, आता मी तुम्ही सांगितलं कॅमेरे आहेत, तेव्हा मी पाहिले इकडे तिकडे, तेव्हा मी माझी नजर गेली कॅमेऱ्यावर. आता पोलिसांनी ते बॅलन्स यांना मतच मागायचे ना, ते बॅलन्स कशाला करतात? आता मोनिका त्यांनी बॅलन्स केलं चालेल, आम्ही बॅलन्स केलं चालेल, यांनी बॅलन्स केलं चालेल, आपण समजू शकतो. पण पोलिसांना कधीपासून मतं मागायची वेळ मलाही समजत नाही.
ते बॅलन्स कशा करता करता. आणि पोलिसांनी एक अजून एक मोठी चूक त्या FIR मध्ये केली. त्या दिवशी काही बांधव त्या दिवशी नगरला रविवारच्या दिवशी आले, त्यांनी सांगितलं की समोरच्या पार्टी ज्या FIR केली, FIR मध्ये त्यांनी सांगितलं त्या देवस्थानचा त्यांच्या बाजूने उल्लेख केला. जशी FIR घेत असताना कुठल्या प्रकारे तुम्ही घेताय, काय घेताय याचा देखील कुठेतरी हा बंधन हे पोलिसांनी स्वतः पाळून घेतलं पाहिजे. समोरचा देतोय, समोरचा सांगतोय म्हणून कुठल्याही प्रकारे कुठली FIR दाखल करणे हे काय भारताच्या संविधानाला धरून नाहीये, महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून नाहीये. हे फक्त विशिष्ट वर्गाला खुश करणं आणि पोलीस प्रशासनावर कुठल्याही प्रकारे आक्षेप घेऊ नये. एकच व्यक्ती येतो, फार समुदाय येत नसतो, एक व्यक्ती येतो, एक व्यक्ती येऊन आपल्यात बसतो, उठतो, एक वर्ष नाही तर 10-10 वर्ष तो आपल्यात राहतो आणि आपलेच लोक त्याची वकिली करतात. खूप चांगला आहे, त्याचा काही त्रास नाही. तो आपल्याला दिवाळीत येतो, दसऱ्यात येतो, अजून कशात येतो. आपले जेवढे उत्सव असतात, सण असतात, गणपती असतात, तो आरती चालू असल्यावर टाळ्या देखील वाजवतो. हे तुम्ही बघता आणि असं सांगतात जसं काय त्याला किंवा जसं काय त्यांनी धर्मांतरच केलेलं आहे असं एवढं सांगत बसतो. आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही पण त्याच्यामध्ये एवढं वाहून जाता. आणि मग त्याच्यानंतर जी प्रक्रिया चालू होती 2-5 वर्षांनी, 10 वर्षांनी, ती प्रक्रिया होती भगव्याचं रूपांतर हिरव्यामध्ये करण्याची. आणि त्याचाच एक भाग आहे तुम्हाला सांगतो आज ही जी परिस्थिती आहे ही त्याचाच एक भाग आहे.
आज आपण बघतोय की मागच्या काळामध्ये आपल्या लेकीबाई असतील, लवजिहाद सारखे प्रकरण असतील, आपले अतिक्रमण असतील, देवस्थान ताबत बोर्डाच्या नावाखाली जे काही किचकट कायदे या देशामध्ये झाले त्याचे भोग आपल्या सर्वांना या ठिकाणी भोगावे लागतंय. आणि म्हणून खरं तर आपण फक्त गर्दी करून, मोर्चे काढून, आंदोलन करून चालणार नाहीये, तर ज्या ज्या ठिकाणी हिंदूंवर अत्याचार होईल, देवस्थानावर अन्याय केला जाईल, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी संघटितपणे त्या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. आपल्याला असं वाटतं की जाऊ जवखेड्याचा विषय, आपल्या पाथर्डीकरांचं काय, मढीला घटना घडली तर आपलं काय, अमरापूरला घटना घडली तर आपलं काय, शेवगावला हिंदू मुस्लिमांची दंगल झाली त्यात काय. म्हणून हे शेवटी जेव्हापर्यंत आपल्या घरापर्यंत येत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये सिरियस होत नाही. म्हणून मला असं वाटतं की हे सगळ्यांचं आपल्यांचा एकत्रित पाय आहे. शेवटी आपल्या देशावर इंग्रजांनी राज्य केलं, त्यांनी तोडा आणि फोडा धोरण घेतलंय. तसंच आपलं म्हटलं जातं, खरं तर आपल्या दुर्दैवाने म्हणावं लागतं की आपले हिंदू कधी एकत्र होत नाही. हा कलंक आपल्याला पुसून भविष्यात काढायचा आहे. त्यामुळे कुणालाही जे काही संकट गावावर येईल, व्यक्तीवर येईल, घरावर येईल, हिंदुत्व नाही, ते आपलं स्वतःच समजून आपल्याला भविष्यात एकत्र राहावं लागणार आहे.
आपल्याला आजही कळालं नसतं की हे कोणाच्या ताब्यात आहे, कारण मागच्या गुरुवारीच आमच्या नाथ भक्तांवर जो हल्ला झाला त्याचा मी आणि माझा नाथपंथ सर्व नाथ भक्त त्याचा निषेध करतो. आपल्या हिंदू परंपरेमध्ये एकच सांगतो, आपण दुसऱ्याच्या बापाला बाप म्हणत नाही, कारण कानिफनाथ महाराज हे आमचे बाप आहेत, तुमचे नाही. याच्यावर तुम्हाला जर अधिकार गाजायचा असलं तर पहिलं तुम्हाला हिंदू व्हावं लागेल आणि मगच इथं मंदिरात पाऊल ठेवायचं.
आणि ज्या धर्माचा जन्म 1400 वर्षापूर्वी होतो त्याची 57 राष्ट्र झाली. कशी झाली माहिती? ज्या ज्या लोकांनी यांना आसरा दिला यांनी तलवारीच्या जोरावर त्या लोकांचं धर्मांतर करून धर्मातीत करून ते राज्य ते देश ताब्यात घेतले. असा हा अजेंडा आता आपल्या भारतावर चालू झाला. हाच अजेंडा आपल्या भारतावर चालू. आणि सुरुवात जर इतिहास जर वाचला तर सुरुवात सगळीकडे अशीच आहे. ज्या ज्या लोकांनी ह्या लोकांना आश्रय दिले ह्या लोकांनी त्या लोकांना मारून टाकलं किंवा धर्मांतर केलं. ह्या लोकांचा इतिहास आहे, यांचा धर्मग्रंथ यांना हे शिकवतो का तुम्ही पहिले ह्या लोकांमध्ये.